नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद. स्वागत आहे तुमचं marketing solution by the pro या यूट्यूब चॅनलवर. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं मार्केटिंग म्हणजे काय आणि DigitalMarketing म्हणजे काय, ब्रँडिंग म्हणजे काय. तर पहिला बघूया आपण ब्रँड म्हणजे काय. ब्रँड म्हणजे तुमचा लोगो किंवा तुमचं स्लोगन किंवा तुमचा प्रोडक्ट हे नसून ब्रँड म्हणजे तुम्ही लोकांच्या मनात तुमच्या प्रोडक्टविषयी तयार केलेला विश्वास. तुम्ही काय करता, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही काय सुविधा प्रोव्हाइड करता हे जाणून घेणं ग्राहकांसाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यालाच आपण ब्रँडिंग असं म्हणतो. जर आपल्याला उदाहरण बघायचं झालं तर तुम्ही कोणत्याही दुकानदाराकडे जा, तिथे तुम्ही ऑब्झर्व करा की ऐंशी ते सत्तर टक्के लोक ही ज्यावेळेस टूथपेस्ट मागतात त्यावेळेस कोलगेट द्या असंच म्हणतात. भलेही ते पेप्सोडेंटचे असो किंवा अन्य कोणत्याही ब्रँडचे असो, पण त्याला कोलगेट असं. तर दुसरं उदाहरण बघायचं झालं मित्रांनो, तर तुम्ही नेस्ले या कंपनीने ज्यावेळेस त्यांचे इन्स्टंट नूडल्स चालू केले त्याला मॅगी असे नाव दिले. पण आज जरी तुम्ही कोणत्या दुकानदाराकडे गेला, जरी तुम्ही दुसऱ्या ब्रँडची इन्स्टंट नूडल्स घेत असताल तरी तुम्ही मॅगी द्या असंच म्हणता. ह्यावरून आपल्याला कळून येतं ब्रँड म्हणजे काय. कारण की ब्रँडिंग केल्यानंतर ना त्या प्रोडक्टची ओळख ही तुमच्या ब्रँडच्या नावाने झाली पाहिजे. त्याला आपण ब्रँडिंग योग्यरित्या केलं असं म्हणू शकतो. चांगला ब्रँड हा ग्राहकांमध्ये विश्वास वाढवतो, तुमच्या व्यवसायाचं मूल्य वाढवतो आणि तेच तुमची ओळख निर्माण करतो. तर ब्रँडिंग का गरजेचं आहे व्यावसायिकांसाठी हे तुमच्या आत्ता लक्षात आलं असेल. तर विचार करा, ब्रँडिंग म्हणजे केवळ मार्केटिंग नसून ती तुमची ओळख आहे, ती तुमची खरी ताकद आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ब्रँडिंग विषयी अजून काही माहिती हवी असल्यास आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.